नमस्कार मंडळी कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज या चॅनल वर आपलं स्वागत आहे मंडळी सिंधुदुर्ग म्हटलं की ते तुम्हाला इथल्या मातीमातीत कला आहे कलाकार खूप भेटतील पण राज्य स्तरावर जाऊन राष्ट्रीय स्तरावर जाऊन खेळामध्ये या सिंधुदुर्गाची मान उंचावणारी युवक खूप कमी भेटतात आणि अशी चमकदार आणि दमदार कामगिरी केलेली आहे तो न्युती गोवाचा सुपुत्र पाठ कॉलेजचा विद्यार्थी कुमार दर्शन दशरथ पडते याने ही दमदार चमकदार कामगिरी केलेली आणि तमाम सिंधुदुर्ग वासियांची मान गर्वाने उंचावलेली आहे पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय भालाप्रेक स्पर्धेत त्याने सतरा वर्षाखाली वयोगटात गोल्ड मेडल जिंकलेलं आहे गोल्डन बॉय झालेला आहे पहिल्यांदा दर्शन तुला खूप खूप शुभेच्छा त्याची पूर्ण फॅमिली आता माझ्यासोबत आहे त्याचे हे काका आहेत त्यानंतर हे पप्पा आहेत त्यांचे वडील आहेत त्यानंतर ही त्यांची काकी आहे तर हा त्यांचा परिवार आहे आई पण आहे पण थोडीशी कामानिमित्त बाहेर गेलेले आहे तर त्यांच्या फॅमिलीला भेट देण्यासाठी त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याचं कौतुक करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि आज त्याच्याशी या चांगल्या या सुवर्ण क्षणांच्या निमित्ताने खास त्याच्याशी गप्पा सुद्धा मारणार आहोत दर्शन पहिल्यांदा तुझं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आहे खूप जबरदस्त कामगिरी चमकदार कामगिरी केली आहेस आणि अनेक तरुणांना कदाचित तू इथून पुढे प्रेरणा देशील अशी तुझी ही जबरदस्त कामगिरी आहे तर दर्शन कसं वाटतं हे सुवर्ण पदक मिळून गोल्डन बॉय म्हणून कसं वाटतंय मला तर पहिला राज्याला गेल्यावर खूप भीती वाटायला लागली मला अशक्य आहे त्यानंतर मला काकाने सांगितलं ना तिथे जाऊन मोठे असणार पण तुम्ही तू भी नकोस काय नाही होणार तू तुझा गेम कर त्यामुळे मी जाऊन मी माझा गेम करायला सुरुवात केली खूप आनंद होतो निश्चित आनंदाचे क्षण आहेत आणि फक्त तूच नाही निवतीच नाही पाठ नाही तर तमाम सिंधुदुर्गात आता हा आनंद पसरलेला आहे आनंदाचे क्षण आहेत कारण हे क्षण खूप कमी अनुभवायला भेटतात दर्शन इथे बघितलं तर इथल्या युवकांमध्ये क्रिकेट कबड्डी अशा प्रकारचे खेळ खूप आवडीचे आहेत पण तू एक वेगळा क्रीडा प्रकार निवडलास म्हणजे दोन हजार वीस मध्ये नीरज चोप्रा यांनी ते गोल्ड मेडल आणलं भारतासाठी भालाफेकीमध्ये आणि त्यानंतर एक आहे त्यानंतर एक क्रेज आली भालाफेक करण्याची आणि त्यानंतर आता या सिंधुदुर्गामध्ये तू भालाफेकमध्ये गोल्ड मेडल घेऊन लागलेला आहेस कशी कशी पी तर कशी काय निवड केली खेळाची किंवा खेळाची आवड कशी काय निर्माण झाली माझी आवड मात्र नववी पासून होती कारण पीच्या पिरियडला आमचे पॉवर सर होते ना सर्वांना त्यांच्या बाहेर त्यानंतर सर्वजण सांगू लागले सर भाला टाकायचा आहे भाला टाकायचा त्यानंतर सर्वांनी आम्हाला भाला टाकायला मुलांना दिलं त्यानंतर सर्वां सर्वात जास्ती भाला माझा जायचा सर बोलले तू भाला चांगला टाकतो तू पुढे जाऊन टाकू शकतोस त्यामुळे त्यापासून मी प्रॅक्टिस करायला सुरुवात केली ती अजून तशीच ठेवली त्यामुळे इथपर्यंत मी आलो म्हणजे पवार सरांचं तुला मार्गदर्शन खूप जास्त झालं किंवा अजून अजून कोणाचं मार्गदर्शन झालं अजून मित्र वगैरे कोणाचं मार्गदर्शन झालं ते पवार सरांनी सर पवार सरांनी तुला मार्गदर्शन केलं निश्चितच स्कूल एक क्रीडा क्षेत्रातली एक लेगसी आहे आणि ती लेगसी पुढे नेत आहेत अंजनकर सर असतील त्याच्या आधी आमचे सर्वांचे लाडके आणि थोडेसे कडक शिस्तीचे गुडाजी सर असतील आणि आता पवार सर आहेत अंजनकर सर पण आहेत हे सर्व मिळून ही पाडस्कुलची जी क्रीडा संस्कृती आहे लेगसे आहे ते पुढे नेत आहेत दर्शन कोणताही खेळ म्हटला की त्याच्यात मेहनतीशिवाय पर्याय नाही कष्टाशिवाय तुम्हाला यश मिळत नाही तर या भालाफेक खेळात यश मिळण्यासाठी तू कशाप्रकारे मेहनत घेतलीस किंवा प्रॅक्टिस कशा प्रकारे केलीस मला सर बोलले की तुमच्या समुद्रावरती खूप जागा असणार त्यामुळे सर बोलले तिकडेच जाऊन तू प्रॅक्टिस कर आमच्या ग्राउंड वर जास्ती काही जागा नाही पण आहे पण तेवढीशी भाला ते ते एवढं मोठं ग्राउंड नाही आहे त्यामुळे सर बोलले तू समुद्रवरती जाऊन टाक त्यामुळे मी तिकडे आडवेला जाऊन भाला टाकायचो कारण तिकडे कोण नाही ना तिकडे सोबत कोण प्रॅक्टिसला असायचं की एकटाच प्रॅक्टिस करायचं माझे मित्र असायचे मित्र असायचे भावेश मापणकर आणि यश आरोलकर तिथे खेळत असताना अनेक मोठमोठ्या शहरातील जिल्ह्यातील खेळाडू असतील मुंबई पुणे सांगली सातारा कोल्हापूर ज्यांना स्पोर्ट हब म्हणलं जातं महाराष्ट्रामधील स्पोर्टिंग हब आहेत हे जिल्हे तर त्या जिल्ह्यातील सुद्धा खेळाडू असतील तर त्यांच्या ते समोर खेळताना एक दडपण होता का ओ, की हे मोठ्या जिल्ह्यातील खेळाडू आहे त्यांच्या समोर मी कसं खेळणार असं वाटलं होतं मग त्या दबावला त्या दबावाला कसा काय तू ते कसं फेस केलंस किंवा के ते त्यातून कसा बाहेर आणि कसं काय हा भाला फेकलास सर बोलले डायरेक्ट काय नाही भेऊ नको डायरेक्ट खूप मोठे असणार तू तुझा गेम कर बाकी काय नाही जायचा आणि सरळ टाकायचा दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं नाही दर्शन हे यश मिळवलेस हे सुरुवात आहे ही स्टार्टिंग आहे सतरा वर्षाचा तू आहेस सतरा वर्ष वयोगटातील स्पर्धेत तू प्रथम क्रमांक कर मिळलेस राज्यस्तरीय स्पर्धेत गोल्ड मेडल आणलेला आहेस इथून पुढे काय स्वप्न आहेत इथून पुढे ही वाटचाल आहे ते कुठच्या दिशेने करायची आहे तुला काय व्हायचं असं तू काय ठरवलंस का की मला लहानपणापासून आपलं एक स्वप्न असं की मला बा आर्मी मध्ये जायचंय मला डॉक्टर इंजिनियर व्हायचं असं काय तुझं काय वेगळं स्वप्न आहे का असं काय स्वप्न नाही जे काही फ्लो बरोबर जालते तर हा होता गोल्डन बॉय सुवर्ण कामगिरी करणारा सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरणारा निवती गावचा सुपुत्र दर्शन पडते आणि त्याच्याशी आता आपण हिजगूत केलं त्याच्याशी बोललो आणि जाणून घेतलं की कशा प्रकारे त्याने यश मिळवलं कशा प्रकारे मेहनत घेतली आणि कशा प्रकारे त्याने आपल्या सुवर्ण पदकावर कब्जा केलेला आहे किंवा ते मिळवलेलं आहे तरी सिंधुदुर्गाला एखाद्या खेळामध्ये राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर पदक मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे कारण सिंधुदुर्गामध्ये असे राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी करणारे खेळाडू खूप हाताच्या बोटावर मोजण्यासारखे आहेत किरकोळ आहेत त्यामुळेच आपल्या कुमार दर्शनने जे मिळवलेलं यश आहे ते अजून मोठं होतं अजून दैद्यपण होतं अजून त्याचं कौतुक करावं असं वाटतं आणि अजून आमची छाती गर्वाने फुलून येते कारण सिंधुदुर्ग सारख्या ग्रामीण जिल्ह्यातून जाऊन त्याने हे यश मिळवलेलं आहे दर्शन तुझ्या पुढील वाटचालसाठी मनपूरक शुभेच्छा आहेत जी काय तुझी स्वप्न असतील ती श्रीदेव गणपती गजाननी पूर्ण करावी अशी सदिच्छा व्यक्त करतोय आणि तुझ्या पुढील वाटचालसाठी तुझ्या पुढील वाटचालसाठी शुभेच्छा देतोय तुझे पूर्ण कुटुंब आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि असंच त्याच्या मागे त्याच्या मागे खंबीरपणे उभे राह कारण फॅमिलीचा सपोर्ट एका स्पोर्ट म्हणला खूप गरजेचा असतो कारण आपल्याकडे संस्कृती आहे की खेळून काय पोट भरतंय का असं प्रत्येक घरातून प्रश्न असतो त्यामुळे खेळामध्ये एखाद्याला मोठं व्हायचं असेल आपल्याकडे तर खूप मेहनत लागते त्याचे स्वतःचे एक त्याग लागतो आणि तो त्याग करूनच एक मोठा खेळाडू होऊ शकतो तर येणाऱ्या काळात तुला भरघोष यश मिळू अशी प्रार्थना आहे आणि पुढील वाटचा मनपूर्वक शुभेच्छा आणि मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद कॅमेरामॅन मनीष चव्हाण सह प्रतिनिधी समीर चव्हाण कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज न्यूती